नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. याचा जो पी डी एफ आहे बघा, तर तो आपण टेलिग्रामवर अपलोड करत असतो. त्यासाठी तुम्हाला टेलिग्रामला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा टेली जो काही पी डी एफ आहे बघा, तर तो त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे बेचाळीसावा. या पाठमध्ये आपण पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पहिला प्रश्न काय तर तिसऱ्या महिला प्रीमियर लीग म्हणजेच W P L women's premier league दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे कोणी किंवा कोणत्या संघाने पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, मुंबई इंडियन्स. तर मुंबई इंडियन्स या संघाने तिसऱ्या महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचे विजेतेपद नुकतेच पटकावलेले आहे. आवृत्ती किती होती? तिसरी आवृत्ती होती. या तीन आवृत्तीमध्ये दोन विजेतेपद हे एकट्या मुंबई इंडियन्स या संघाचे असून एक जे काही आहे बघा, तर ते आर सी बी या संघाचे आहे. एक विजेतेपद आर सी बीचे आहे आणि दोन विजेतेपद हे मुंबई इंडियन्स या संघाचे आहे. सुरुवात झाली होती दोन हजार तेवीस साली, प्रथम आवृत्ती ही आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी दिल्ली कॅपिटल्स या संघाला हरवत मुंबई इंडियन्स ही पहिल्या महिला प्रीमियर लीग दोन हजार तेवीसची विजेते बनली असून आता दोन हजार पंचवीसचे देखील विजेतेपद हे मुंबई इंडियन्स याच संघाने पटकावलेले आहे. जर आपण पुरुषांचा जर विचार केला तर गेल्या वर्षीची जी काही आवृत्ती झाली होती बघा सतरावी, तर त्या आवृत्तीमध्ये कोलकाता नाईट रायडर्स या संघाने बघा विजेतेपद पटकावले होते. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सध्या आपण महिला प्रीमियर लीग पाहत आहोत, तर महिला प्रीमियर लीगमध्ये एकूण संघ किती आहेत तर बघा एकूण पाच संघ असून सामने हे बावीस सामने खेळवण्यात आले होते. किती तर बावीस सामने हे खेळवण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार पंचवीसची जी काही पहिली मॅच झाली होती बघा, तर ती कोणत्या दोन संघांमध्ये झाली होती तर गुजरात जायंट आणि आर सी बी म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू. तर या दोन संघांमध्ये बघा दोन हजार पंचवीस महिला प्रीमियर लीगची पहिली मॅच ही झाली होती. आणि शेवटची मॅच कोणत्या दोन संघांमध्ये झाली तर Mumbai Indians Delhi Capitals, Mumbai Indians Delhi Capitals या दोन संघांमध्ये शेवटची मॅच म्हणजेच फायनल झाली होती.
यामध्ये महत्त्वाची गोष्ट जर आपण सांगायची झाली तर बघा तिसरे उपविजेतेपद हे दिल्ली कॅपिटल्स या संघाने पटकावलेले आहे. तिन्ही वेळेस बघा फायनलला कोण पोहोचलेला आहे तर दिल्ली कॅपिटल्स हा जो काही संघ आहे बघा तर तो तिन्ही आवृत्तीच्या फायनलमध्ये पोहोचणारा संघ आहे आणि तिन्हीमध्ये बघा त्याच्या हाती निराशाच आलेली आहे. कारण पहिल्या आवृत्तीत मुंबई इंडियन्स, दुसऱ्या आवृत्तीत आर सी बी आणि तिसऱ्या आवृत्तीत पुन्हा मुंबई इंडियन्स हे विजेते ठरले असून उपविजेतेपद हे तिन्ही वर्षी दिल्ली कॅपिटल्स या संघाला मिळालेले आहे. जर आपण यामध्ये पाहिलं तर सर्वाधिक रन हे कोणी केलेले आहेत तर सर्वाधिक रन हे एन सायवर एन सायवर यांनी केले असून ऑरेंज कॅप ही एन सायवरला मिळालेली आहे, जिने बघा पाचशे तेवीस रन बनवलेले आहेत. कोणत्या संघाचे खेळाडू आहे तर बघा मुंबई इंडियन्स या संघाची ती खेळाडू आहे. त्यानंतर पर्पल कॅप कोणाला मिळाले आहे जिने बघा सर्वाधिक विकेट घेतलेले आहे तर अमेलिया केर अमेलिया केर हिने बघा सर्वाधिक विकेट घेत पर्पल कॅप मिळवलेली आहे. तिने किती विकेट्स घेतलेल्या आहेत तर बघा एकूण अठरा विकेट्स घेतलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो बघा, सर्वात कमी वयात पदार्पण कोणत्या महिलेने केलेले आहे डब्ल्यू पी एलमध्ये तर बघा जी कमलिनी जी कमलिनी हिने बघा वयाच्या सोळाव्या वर्षी डब्ल्यू पी एलमध्ये पदार्पण करत सर्वात कमी वयात पदार्पण करणारी वुमेन महिला ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. जर डब्ल्यू पी एलमधील सर्वाधिक स्कोर आपण पाहिला तर डब्ल्यू पी एलमधील सर्वाधिक स्कोर आहे दोनशे पंचवीस तीन विकेटसह दिल्ली कॅपिटल्सने हा स्कोर जो आहे बघा तर तो बनवलेला आहे. जर मुंबई इंडियन्सचे कर्णधार विचारले तर मुंबई इंडियन्स या संघाचे कर्णधार आहेत हरमनप्रीत कौर आणि जर पुरुषांचे विचारले तर पुरुषांचे आहेत बघा हार्दिक पांड्या. लक्षात ठेवायचं आहे. दुसरे विजेतेपद असणार आहे मुंबई इंडियन्सचे तीन आवृत्तीमध्ये, एका एकाचे एक जे काही विजेतेपद आहे तर ते आर सी बीच्या पदरात पडलेले आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. दुसरा प्रश्न काय आहे तर खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यामध्ये पर्याय ब एकूण तेरा. तर खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने एकूण तेरा पदके जिंकलेली आहेत, ज्यामध्ये बघा तीन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य. किती? तीन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य कांस्य असे एकूण तेरा पदक मिळवत महाराष्ट्र संघ हा पदक तालिकेमध्ये कितव्या क्रमांकावर आहे तर बघा चौथ्या क्रमांकावर आहे. कितव्या? चौथ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र पदक तालिकेमध्ये. जर याचं आयोजन पाहिलं तर आयोजन हे लेह लद्दाख आणि जम्मू काश्मीर, लेह लद्दाख जम्मू काश्मीर या ठिकाणी करण्यात आले होते आयोजन.
खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसचे. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सर्वाधिक पदके ही कोणी जिंकलेली आहे तर भारतीय आर्मी. भारतीय आर्मीने बघा सर्वाधिक अठरा पदके जिंकत पदक तालिकेमध्ये पहिले स्थान पटकावलेले आहे, ज्यामध्ये सात सुवर्ण पदक, पाच रौप्य पदक आणि सहा कांस्य पदक असे एकूण अठरा पदके ही भारतीय आर्मीने पटकावलेली आहेत या खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये. आणि अठरा पदके पट पटकावत पहिल्या क्रमांकावर आहे भारतीय आर्मी, दुसऱ्या क्रमांकावर आहे हिमाचल प्रदेश, तिसऱ्या क्रमांकावर आहे लद्दाख आणि चौथ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र आहे, ज्याने बघा तेरा पदके पटकावले, त्यामध्ये तीन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य. पुढचा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय आहे तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांना बघा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बघा नुकतंच जाहीर करण्यात आलेला आहे. कशानिमित्त तर बघा तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या बीज सोहळ्यानिमित्त हा पुरस्कार बघा एकनाथ शिंदे यांना जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा कशासाठी दिला जातो तर बघा वारकरी संप्रदायात, कशा तर वारकरी संप्रदायामध्ये योगदान देणाऱ्या समाजातील व्यक्तींना <clears throat> हा पुरस्कार बघा देण्यात येतो. दर किती वर्षांनी देण्यात येतो तर बघा दर पंचवीस वर्षांनी देण्यात येतो. महत्त्वाचा प्रश्न बघा, महत्त्वाचा. दर पंचवीस वर्षानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार हा प्रदान करण्यात येतो. आता दर पंचवीस वर्षांनी प्रदान करण्यात येतो तर या अगोदर कोणास प्रदान करण्यात आला होता तर पंचवीस वर्षा अगोदर शरद पवार, शरद पवार यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. इथे एक कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे बघा, तर तो देखील आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. तर तो प्रश्न काय असणार आहे तर बघा ज्ञानोबा तुकाराम आणि संत तुकाराम, जगद्गुरू संत तुकाराम आणि ज्ञानोबा तुकाराम हे दोन्ही पुरस्कार वेगवेगळे आहेत. जर कदाचित प्रश्न विचारला तर ज्ञानोबा तुकाराम महाराज पुरस्कार, ज्ञानोबा तुकाराम महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात आला होता तर तो बघा संजय महाराज पाचपोर. तर संजय महाराज पाचपोर यांना बघा दोन हजार चोवीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आणि ते प्रश्न काय आहे तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार, दोन्ही वेगवेगळे प्रश्न आहेत बघा, नीट लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, तेरावे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस हे कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? या प्रश्नावर एक प्रश्न राहिला बघा, संत तुकारामावरच, अ, संत तुकारामाशी संबंधित प्रश्न आहे. तर तो प्रश्न कुठला तर जगातील सर्वात मोठ्या पगडीचे नुकतंच अनावरण करण्यात आलेलं आहे. तर ही जी काही पगडी आहे तर ती कोणाची आहे? तर बघा संत तुकारामांची. तर संत तुकारामांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचे नुकतंच अनावरण करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, तो देखील विचारला जाऊ शकतो. चौथ्या प्रश्नाकडे पा वळूया. चौथा प्रश्न आहे, तेरावे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस हे कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ शिर्डी. तर शिर्डी या ठिकाणी तेरावे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात आलेले आहे. इथे प्रश्न तुमच्यासाठी देतो. तर हे जे काही शिर्डी आहे बघा, तर शिर्डी हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते असा प्रश्न आहे, ज्याचं यो-, योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. <clears throat> जर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर अमळनेर या ठिकाणी पार पडले होते सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. याच्याशी रिलेटेड प्रश्न म्हणून आपण घेतला. अठ्ठ्याण्णवे कोणत्या ठिकाणी पार पडले? तर अठ्ठ्याण्णवे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले आणि तारा भवाळकर त्याच्या अध्यक्षा होत्या. स्वागताध्यक्ष कोण होते? तर शरद पवार हे स्वागताध्यक्ष होते, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, जागतिक ग्राहक हक्क दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड पंधरा मार्चला. तर पंधरा मार्चला जागतिक ग्राहक हक्क दिवस हा साजरा करण्यात आला असून या दोन हजार पंचवीसच्या या दिवसाची थीम काय आहे? तर शाश्वत जीवनशैलीकडे न्यायसंक्रमण. शाश्वत जीवनशैलीकडे न्यायसंक्रमण अशी बघा दोन हजार पंचवीसची जागतिक ग्राहक हक्क दिवसाची थीम आहे. कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पंधरा मार्चला साजरा करण्यात येतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या विमानतळाला एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क इंदिरा गांधी विमानतळ. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ जे बघा नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि या विमानतळाला ए एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणत्या संघाने किंवा कोणी जिंकलेली आहे? जिचं योग्य उत्तर आहे पर्याय क झारखंड. तर झारखंड या संघाने बघा पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे बघा विजेतेपद पटकावलेले आहे. कोणाला हरवत? तर हरियाणा. हरियाणा या संघाचा पराभव करत पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे झारखंडने पटकावलेले आहे. कितव्यांदा पटकावलेले आहे? तर बघा प्रथमच प्रथमच हे विजेतेपद असणार आहे झारखंड या संघाचे. जेव्हा चौदावी आवृत्ती पार पडली होती गेल्या वर्षी, तर त्यावेळी हरियाणाने विजेतेपद पटकावले होते. कोणी? तर हरियाणाने विजेतेपद पटकावले होते.
आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर हरियाणामधील पंचकुला, हरियाणामधील पंचकुला याच ठिकाणी आयोजन करण्यात आले असून उपविजेता कोण आहे? तर हरियाणा आणि झारखंड हा विजेता संघ ठरलेला आहे. आवृत्ती किती होती? पंधरावी आवृत्ती होती. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यानाला युनेस्को टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील करण्यात आलेले आहे? जिचे योग्य उत्तर आहे पर्याय क छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्यातील कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान जे काही आहे बघा, तर त्याला त्या उद्यानाला बघा युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये बघा नुकतंच सामील करण्यात आलेले आहे. राज्य विचारले जाऊ शकते, कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर बघा छत्तीसगड, छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. जर आपण जागतिक वारसा स्थळे पाहिली तर भारतामध्ये जागतिक वारसा स्थळे हे किती आहे? तर बघा त्रेचाळीस आहेत. एकूण भारतामध्ये त्रेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यामध्ये बघा सर्वाधिक कोणत्या राज्यात आहेत असा प्रश्न विचारला जातो. हे अगोदर तुम्हाला भरपूर वेळा मी सांगितलेलं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्रेचाळीसावे कोणते आहे? तर बघा भारतातील त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ आहे बघा मोईदम्स, आसाम मध्ये आहे बघा मोईदम्स, आणि हे भारतातील त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ आहे. त्यानंतर बेचाळीसावे कोणते आहे? तर होयसाळा मंदिर हे बेचाळीसावे असून कर्नाटक राज्यामध्ये आहे. आणि एक्केचाळीसावे बघा शांतिनिकेतन जे पश्चिम बंगालमध्ये आहे. सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे कोणत्या देशात आहे? तर बघा इटली, इटली या देशामध्ये सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे आहेत. किती? तर साठ, साठ जागतिक वारसा स्थळे हे इ-, त्या इटली देशामध्ये आहेत. यामध्ये भारताचा क्रमांक कितवा लागतो? तर भारताचा हा सहावा क्रमांक लागतो. कितवा? सहावा. त्रेचाळीस जागतिक वारसा स्थळासोबत भारताचा सहावा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर इटली आहे ज्या साठ जागतिक वारसा स्थळांसोबत. जागतिक वारसा दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर अठरा एप्रिलला जागतिक वारसा दिवस हा साजरा करण्यात येतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत, जे Police bharti तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर पाहायला मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्या अगोदर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे यूट्यूब चॅनलला आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.